वळतोय पुढल्या बातमीकडे. Zilla Parishad शाळेवर पाच वर्षांपासून शिक्षक नाहीये. पालकाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. Akola जिल्ह्यातल्या अकोट तालुक्यातील वरूर येथील Zilla Parishad शाळेवर गेल्या चार ते पाच वर्षांपासून इंग्रजी पदवीधर शिक्षक नसल्यामुळं या ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे या शाळेला शिक्षक मिळावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नितीन घनबहादूर या पालकानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. माझ्या एका मुलीचं नुकसान झालंय तर दुसऱ्या मुलींचं नुकसान होऊ नये म्हणून आपण हे उपोषण करत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
Zilla Parishad वरिष्ठ प्राथमिक शाळा केंद्र वरूर, पंचायत समिती अकोट येथे चार ते पाच वर्षापासून पदवीधर शिक शिक्षक रिक्त पद असून सुद्धा प्रशासनाने भरलेले नाही आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झालेले आहे. आज रोजी पण होत आहे आणि माझ्या मुलीचे पण नुकसान झालेले आहे, ते भरून देण्यात यावे. और तिथं दुसरी पण माझी मुलगी त्या शाळेत आहे, ते कदाचित चार पाच वर्ष झालेले आहेत, पण अजून पण चार पाच वर्ष होऊ शकतात. या प्रशासनाने जर नाही भरले तर विद्यार्थ्यांचे नुकसान आणि माझ्या मुलीचे नुकसान नाही व्हावं म्हणून मी हे उपोषण सुरू केलेले आहे आणि शिक्षक द्या, त्वरित द्यावा तरच हे उपोषण मी सोडणार.